हम्म.
तर हे आणलं आहे आमच्या पप- पप्पानी गिफ्ट.
तुझं तुझं हे माझं गिफ्ट आहे, क्रिकेट किट, आणि हे त्याचं गिफ्ट आहे.
हे हार्ड प्लास्टिकचा बॅट आहे.
आणि हे प्लास्टिकचं बॅट आहे.
स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डूम. तर कशात यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर संतोष फायनली काहीतरी घेऊन येतात श्रेया आणि श्रेयससाठी. तर आम्ही अं, वाट बघत थांबलेला आहे इकडे. ते दिल्यानंतर मग आम्ही घेऊन जाणार. काहीतरी गिफ्ट आहे श्रेया आणि श्रेयससाठी. काय आहे ॲक्च्युली मला पण माहिती नाही आहे, माहिती नाही मला पण काय आहे.
स्केटिंग नाही तर बॅट असेल. स्केटिंग नाही तर बॅट नाही तर रिमोट कंट्रोल काय एवढा तर.
हां, बघू काय आहे ते बघू. आम्ही पण वेट करतोय. घेऊन जाऊन घरी दाखवते मी तुम्हाला की काय आहे ते म्हणून.
मम्मा, लाव ना फोन.
हा ना, कुठं आले?
तिकडे हो.
आले, आले, आले इकडं आले.
फायनली मी तुम्हाला दाखवते संतोषनं काय आणलेलं आहे श्रेया आणि श्रेयससाठी गिफ्ट. ते आम्हाला तिकडे दिले, मग मी कामाला गेले, त्याच्यानंतर मी दाखवूच नाही शकले तुम्हाला. तर मी तुम्हाला दाखवते आता बाहेर खेळतायत ते लोक की काय आणलेलं आहे म्हणून. फायनली काय गिफ्ट आणलं हे तुम्हाला मी दाखवते. अं, श्रेया श्रेयसला त्याच्या पप्पानी, त्यांना ते गिफ्टसाठी वेट पण होत नव्हतं. जसं त्याच्या पप्पानी सांगितलं गिफ्ट घेतलेलं आहे म्हणलं तर ते कॉल करून दहा वेळा, पप्पा तुम्ही कुठे कुठे, तर कामावरूनच त्यांना गिफ्ट आणून द्यावं लागलं. घरी येण्याचं पण ह्यांना अं, एवढं वाट नाही बघावं लागलं. पोरांचं असंच आहे माझ्या. कोणती तरी एखादी गोष्ट जर त्यांना सांगितलो ना आम्ही की तुमच्यासाठी आणलं, तर ते लोक त्या गोष्टीच्या इतक्या मागे लागतात, इतक्या मागे लागतात.
या साईडने ये की मी माझ्या बॅटचं खोलतो.
सगळं बोललो.
काम सोडून अर्ध्यातून गिफ्ट आणून दिले संतोष आम्हाला.
बॅट
काय करायचं सांगा. तर चला काय गिफ्ट आहे ते दाखवते मी तुम्हाला बॅक कॅमेरा करून, तुम्ही बघा.
नाही तर mistake. Thank you पप्पा.
Thank you पप्पा.
Welcome बेटा.
क्रिकेट खूप आवडतंय. अजून मला खेळायला एवढं छान वाटतंय ना, आम्ही रोज खेळतो आमच्या फ्रेंड्सच्या संघात. माझ्या सगळे फ्रेंड्सकडे बॅट होता पण माझ्याकडे नव्हता. मी पप्पांना म्हणलं सगळे फ्रेंड्सकडे बॅट आहे पण मला पण माझ्याकडे बॅट नाही आहे, मला पण एक बॅट आणून द्या. तर मग हे थाउजंड रुपीजची पप्पानी बॅट आणून दिली आहे.
तर गाईज, माझ्या पप्पानी मला बॅटचं किट दिलाय. मला बॅट आवडत नाही तर पण मी रोज जेव्हा माझा भाऊ खेळताय तेव्हा मी त्याच्यासोबत खेळते आणि त्याच्यात लई चांगलं वाटतंय म्हणा. म्हणून ना पप्पानी माझ्यासाठी पण बॅट आणलंय. तुम्हाला खोलून दाखवते मी.
काय काय त्याच्या स्टंप, बॅट,
थांबवते.
हे बॅट.
बघ बघा, हे बॅट आहे. कोणचं? अँग्री किड्सचं आहे,
टीम बर्ड्स
टीम बर्ड्सचं आहे. अजून हे दोन बॉल दिलेत. एक बॉल खेळणार, हे एक बॉल हरवलं तर एक बॉलनी अजून एक खेळायचं. आणि हे आहे एक्स्ट्रा स्टम्पचं हे.
विकेट किपरिंग करायला.
हम्म.
आणि हे आहे स्टंप. हे तीन स्टंप आहेत आणि एक ह्याला लावायचं. आता हे तीन तीन आहेत आणि आम्हाला एक इकडं लावायचं,
चार स्टंप. उलटा येतो सरळ.
आम्हाला एक इकडं लावायचं आहे. अजून हे जे तीन आहेत ना, ह्याला ह्याच्यावर लावायचं आपल्याला.
बेल ते ते बेल आहे.
हा
ची बेल.
बघा,
थांब, लाव. पकड जरा खाली, खाली पकड ना दोन मिनिट. मध्ये मध्ये मध्ये.
हा बघा, हे असं आहे पूर्ण किट.
हम्म.
हे बॅट, हे दोन बॉल, हे स्टंप आणि हे अजून एक स्टंप आहे.
इथेच दाखव.
तर
इथं आपण इथं आपण बॅट असं थांबून खेळणार. अजून तिकडे जे स्टंप आहे ना,
हे आहे ना बॉलर, हे स्टंप आहे आणि बॉलर इथून डायरेक्ट बॉल टाकणार, त्यांनी मारणार. मग मग ना.
फायनली तुम्ही लोक बघितलं की काय आणून दिलेलं आहे श्रेया आणि श्रेयसला त्याचे पप्पा. तर श्रेयाला आहे ना क्रिकेटमध्ये जास्त इंटरेस्ट नाही आहे, पण श्रेयस कधी कधी खेळत असते ना तर श्रेयस बरोबर ती बॅटिंग करत असते. मग त्याला बॅटिंग करायला खूप आवडते. बॉ त्याला बॅटिंग पण करायला आवडते, बॉलिंग पण करायला आवडते.
हा
पण आमचं श्रेयस आहे ना जास्त बॅटिंग देत नाही, त्याला बॉलिंगच देतो, कारण बॅटिंग तो चांगला करतो म्हणून. तर ही सारखं बॅट बॅट म्हणून त्याला आणलं की ही पण रडते, त्याच्यामुळे दोघांना आम्ही सारखंच बॅट आणून दिलं. ह्याला स्टंप आहे, त्याला फक्त बॅट आहे, कारण तो मोठा आहे ना थोडा, तर त्याचे फ्रेंड्स भरपूर आहे तिकडे, तर सगळ्या फ्रेंड्स बरोबर खेळतो तो.
मी बोलतो.
आणि हिला कोण जास्त नाही आहे, एकच आहे फक्त हिची मैत्रीण, तर हे दोघं लोकच खेळतात म्हणून ह्या दोघांसाठी आणून दिलेला आहे.
अजून कमेंटमध्ये तुम्ही पण सांगा, तुमच्या पप्पांनी पण असलं एक गिफ्ट आणलंय का तुमच्यासाठी?
बरं श्रेयाचं तर ठीक आहे, चला भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये.
अजून बोलते ना.
बाय. कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं बॅट स्टंप. तर चला बाय.
बाय.